नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. नवी मुंबईमध्ये आपल्या समाजकार्याने प्रसिद्ध असणारे कोपरी गाव सुपुत्र तसेच समाजसेवक श्री परशुराम ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर डी वाय पाटील रुग्णालय नेरुळ व परशुराम ठाकूर सामाजिक संस्था यांच्या विद्यमानाने विप्र- विभागातील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विभागातील नागरिकांना मोठ्या संख्येने महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला व विभागातील नागरिकांसाठी मोफत ऍक्सिडेंट पॉलिसी एक लाख रुपयाची असे तीन करोड तेहतीस लाख रुपयांची ओरिजिनल पॉलिसी वाढदिवसानिमित्त वाटप केले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे लोकसभेचे माजी खासदार डॉक्टर संजय नाईक, विठ्ठल रुक्माई वारकरी संप्रदायाचे पदाधिकारी भ प सोपान म्हात्रे महाराज, नकुल भोईर महाराज, माजी नगरसेवक मधुकर मुकादम पुरुषोत्तम भोईर, समाजसेवक केशव ठाकूर, अक्षय ठाकूर, वैभव ठाकूर, विशाल ठाकूर, अथर्व ठाकूर व कोपरी गावातील ग्रामस्थ व इतर मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून परशुराम ठाकूर यांना शुभेच्छा दिल्या.
योग फार चांगला जुळलेला आहे. दरवर्षी पर्या जागतिक पर्यावरण दिन आणि परशुरामजींचा वाढदिवस असं एकत्र मनोमिलन होत असतं आणि समाजाला आवश्यक असणाऱ्या गोष्टींची पूर्तता करण्याचं नाविन्यपूर्ण काम परशुरामजी करत असतात. काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये असतं, त्या गोष्टी ते करत असतात. आज त्यांनी आपल्या इन्शुरन्स पॉलिसीच्या माध्यमातून शेकडो लोकांना सहकार्य करत आहेत. या ठिकाणी त्यांनी सालाबादाप्रमाणे आपल्या चिकित्सा शिबिर, आरोग्य चिकित्सा शिबिर केलेलं आहे. त्याच्यामुळे चांगल्या गोष्टींचं काम त्यांच्याकडे तीनशे पासष्ट दिवस असतं. समाजकारण राजकारणाच्या पलीकडे आहे आणि म्हणून समाजकारणामध्ये जास्त त्यांचा फोकस असतो आणि म्हणून आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जीव हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. तुम्ही आरोग्यमय, आनंदमय आणि असं लोकांना स्फूर्ती देत राहावे अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि चांगल्या उपक्रमाला आम्हाला सुद्धा येण्याची संधी त्याच्याबद्दल.
आज माझा वाढदिवस आहे आणि आज जे सर्व समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांनी मला आज व्हॉट्सअप मोबाईलद्वारे शुभेच्छा दिल्या त्यांना पहिल्यांदा मी त्यांचा धन्यवाद मानतोय. त्याचबरोबर माझा वाढदिवस सामाजिक कार्यातून दरवर्षी आम्ही साजरा केला जातो. यावर्षी आम्ही डी वाय पाटील ट्रस्ट आणि परशुराम ठाकूर यांच्या सौजन्याने सर्व समाजातील लोकांना महाआरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या आठवड्यामध्ये वीस ते पंचवीस तारखेपर्यंत या विभागातील सर्व लोकांना म्हणजे अठरा ते सत्तर वर्षापर्यंत लोकांना मोफत ऍक्सिडेंट पॉलिसी एक लाख रुपयाची अशा प्रकारचा उपक्रम करून तीन लाख तेहतीस हजार तीन करोड तेहतीस लाख रुपयाचा आम्ही विमा लोकांना उतरून दिलेला आहे आणि त्या विम्याचे ओरिजिनल पॉलिसी आज माझ्या वाढदिवशी आमच्या कार्यकर्त्यांनी वाटप केलेले आहे. त्याचबरोबर आज या माझ्या वाढदिवसाला नाईक परिवारातील माननीय खासदार संजीव नाईक, माझे मेवणे मधुकर मुकादम आणि इतर समाजातील आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक, तळागाळातील लोक मला शुभेच्छा देण्यासाठी आलेले होते आणि त्यांचंही मनापासून धन्यवाद मानतोय. आणि खास करून माझ्या परिवारातील माझा भाऊ केशव, माझा पुतण्या अक्षय, वैभव, निशान आणि माझा मुलगा केश आपला अथर्व यांनी खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम कालपासून आयोजित केले. त्यांनाही माझ्या शुभेच्छा. असं तुमच्याकडून जसं माझ्याकडून सोशल सामाजिक कार्य केला जातो तसं तुमच्या हातूनही सामाजिक कार्य करावं अशी माझी इच्छा आहे. त्याचबरोबर आपण एखादी आपण लक्ष्मी किंवा पैसा कमवताना पैसा कितीही कमवा परंतु ते समाज हितासाठी थोडं असावं पाहिजे. कारण तुकाराम महाराजांनी सांगितलं की जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. उत्तम व्यवहार करून आपण कितीही कमवा. मी तर सांगतोय प्रत्येकाची इच्छा असली पाहिजे की आम्ही मोटरसायकल फिरणारा व्यक्ती फो फोर व्हीलर गाडीमध्ये फिरला पाहिजे. त्याच्या त्याची जर अपेक्षा असली तर तो हेलिकॉप्टरमध्ये बी फिरला पाहिजे. का तर ती त्याची जोडून या धन उत्तम व्यवहार करून त्यांनी प्रगती केली पाहिजे. आणि सर्वांना खरोखर माझ्या वाढदिवशी आलेल्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानतोय. आणि अशाच प्रकारचा दर गुरुवारी ही ओपीडी सुरू आहे. त्या ओपीडी मध्ये सर्व जे रोग असतात त्यांचे निदान केला जातो आणि जास्त आजार जर असला तर डी वाय पाटील ट्रस्ट तर्फे आणि परशुराम ठाकूर सामाजिक सेवेतर्फे त्यांचा मोफत इलाज केला जाईल. ही सर्वांना नम्रतेची विनंती. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांनी पुढे हा फॉरवर्ड करावा, कारण ही आपल्या आरोग्याचा प्रश्न आहे आणि प्रत्येक गोरगरिबाला आरोग्याची सेवा मिळावी यासाठी मी माझ्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्वांना खूप सारे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या कोपरी गावातील ज्येष्ठ समाजसेवक, ज्यांनी बालपणातूनच या गावाची सेवा करण्याचे वसा उचललेला आहे. अगदी वीस ते बावीस वर्षापासून फार कष्ट करून ते आज उच्च थराला गेलेले आहेत. पण त्यांच्या जीवनामध्ये एकच ध्येय आहे की गावाची सेवा, दीन दुबळ्यांची सेवा. वारकरी संप्रदायावर, अनेक संप्रदायात, प्रत्येक संप्रदायावर त्यांचा प्रेम आहे आणि आध्यात्मिक ज्ञानाची सांगड असणारे हे श्री परशुराम माधू ठाकूर समाजसेवक आमचे परम मित्र आहेत. वारकरी संप्रदायावर अतिशय प्रेम करणारे. आजचा त्यांचा वाढदिवस आहे, अठ्ठावन्न वर्ष होत आहेत. भगवंताचरणी आम्ही प्रार्थना करतो सर्व वारकरी संप्रदायाचे की त्यांचं आयुष्य, त्यांना आरोग्य, वैभव प्राप्त हो. त्यांच्याविषयी बोलायचं म्हटल्यानंतर जे का रांजले गांजले त्याशी म्हणी जो आपुले. दर रविवारी दररोजच त्यांचं कार्य चालू असतो आणि रविवारी आता गेल्या दिवसापासून, गेल्या अनेक दिवसापासून आरोग्य शिबिराची सेवा त्यांची चालू आहे. इथून डी वाय पाटील पर्यंत नेण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. आज सुद्धा शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. असं त्यांच्या जीवनामध्ये एकच ध्यास आहे की जे गरीब आहेत, गांजलेले आहेत, दुःखी आहेत, त्यांना सहकार्य व्हावं, हाच एक त्यांचा मूल भगवंताने त्यांना चांगला स्वभाव दिलेला आहे आणि ही सेवा त्यांच्या जीवनामध्ये सतत घडावी ही माऊली ज्ञानोबाराया चरणी प्रार्थना करतो. आणि रामकृष्ण हरी. महाराज.
परशुरामजी ठाकूर साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्याकरता आमचे विठ्ठल रखुमाई वारकरी सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. परशुराम ठाकूर साहेब यांच्याबद्दल जास्त बोलत नाही, पण त्यांचा सर्वात आवडता गुण मला जो आवडतो की समोरचा व्यक्ती कोणी असो त्याला देण्या-, देण्यात येणारे रिस्पेक्ट हा महत्वाचा आहे. आताच आलेले डी वाय पाटीलचे मोरे डॉक्टर यांनी पाहिलं, आपल्या खुर्चीवरून उठून ते कोणी असो, महाराज असू द्या, डॉक्टर असू द्या, आपल्याला भेटायला येणारा कोणी व्यक्ती असू द्या, त्याच्याबद्दल त्यांचा असणारा आदरभाव हा महत्वाचा आहे. आणि त्यांची जी समाजसेवा आहे ही वाखाणण्याजोगी आहे, कारण ते काही लोक समाजसेवा करतात याच्याबद्दल वाद नाही, परंतु आपण हंगामी पाऊस आपण बोलतो, तसा पाऊस अवकाळी पाऊस येतो. आताही मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आलेला आहे, तसे अवकाळी समाजसेवा असते. पण परशुराम ठाकूर यांची जी समाजसेवा ही सतत सातत्यपूर्ण आणि वर्षभर चालू असते. म्हणजे निवडणुका आल्या म्हणून समाजसेवा करावी हा त्यांचा मुळात उद्देशच नसतो. वर्षभर छत्री वाटप असेल, धान्य वाटप असेल, आरोग्य सेवा असेल, आताच पॉलिसी सेवा असेल, सर्व सेवा ते वर्षभर राबवत आहेत, जेणेकरून आपल्या समाजातील लोक जी लोक आहेत ती कुठ त्यांना सर्व सुविधा प्राप्त व्हाव्या हा एकमेव त्यांचा उद्देश आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी आरोग्य सेवा ही जी राबवलेली आहे ही खूप सुंदर आहे. आपलं आरोग्य उत्तम राहावं याच्यापेक्षा समाजाचं आरोग्य कसं उत्तम राहील याची दक्षता ते घेतात. याबद्दल परशुराम ठाकूर साहेब यांना भगवंताने उत्तम आरोग्य, वैभव आणि भरभराटी प्राप्त करून द्यावी ही विठ्ठल रखुमाई वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना पुनश्च वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
भगवान की जय.
वन मंत्री गणेशजी नाईक साहेब यांचे कट्टर समर्थक परशुराम ठाकूर साहेब यांचा आज वाढदिवस. त्यांचा वाढदिवस हा नेहमी दरवर्षी सामाजिक कार्य, वेगवेगळे उपक्रम, गरिबांना मदत हे सगळं ते करत असतात. पण वाढदिवसाला नाही, ते वर्षभरच करत असतात. पण वाढदिवसाला विशेष करून काही लोकांसाठी वाटप आणि मेडिकलचं आयोजन हे सगळं त्यांचं नेहमीचंच आहे आणि सामाजिक कार्य असंच करत राहो या त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
थोर समाजसेवक, कोपरी गावातले माझे मित्र परशुराम ठाकूर यांना माझ्या भोईर परिवाराच्या वतीनं खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. समाजसेवा ही ईश्वर सेवा असं म्हटलं जातं. वयाच्या मला वाटतं मी वीस वर्षापासून परशुराम ठाकूर साहेबांना समाजसेवाची आवड असलेली मी पाहिलेलं आहे. तर तळागाळातल्या मग ते सामाजिक कार्य असू दे, आरोग्य कार्य असू दे किंवा राजकारण असू दे किंवा अर्थकारण असू दे, सगळ्याच क्षेत्रामध्ये आवर्जून पुढे येऊन समाजासाठी आपलं योगदान देणारे त्यांचं खूप मोठं कार्य आहे. मागच्याच वर्षी मागील कोपरीगाव ग्रामस्थांच्या वतीनं खूप सुंदर असं गावदेवीचं मंदिर निर्माण झालं. तसंच संपूर्ण श्रेय हे परशुराम ठाकूरला दिलं जातं. आणि अख्ख्या नवी मुंबईमध्ये पाहिलं जातं तर नाईक साहेबांचं कट्टर समर्थन जर कोण म्हणतं झालं त्या टॉप टेन मध्ये जर नाव घ्यायचं म्हटलं तर परशुराम ठाकूर यांचं नाव येतं. त्यामध्ये मी माझ्या संपूर्ण कोपरी गावाचा ठाकूर भाऊ आणि पाटील या संपूर्ण कुटुंबाच्या मी त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि असेच ईश्वर सेवा आणि समाजसेवा त्यांच्याकडून घडत राहो असं मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम ठाकूरजी.